नमस्कार मंडळी, Aagari mejvaniमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आपण करणार आहोत उन्हाळ्याचे साठवणुकीचे पदार्थ. त्यामधला एक आवर्जून प्रत्येक घरामध्ये केला जाणारा पदार्थ तो म्हणजे methamba. तर त्यासाठी मी हिरव्या रंगाची कैरी घेतली, टणक कैरी घेतली. मी कैरीचा शूट करायला विसरली. तर टणक हिरव्या रंगाची कैरी घ्यायची आणि कैरी एखाद तासभर पाण्यामध्ये भिजवून ठेवायची, म्हणजे तिच्यात जो काही तिला लागलेला चीक किंवा धूळ असते ती निघून जाते. सोबतच आंब्यामध्ये जी उष्णता असते ती कमी होते असं म्हणतात. त्याला शास्त्रीय आधार काय आहे की नाही ते काही मला माहीत नाही आहे, पण असं म्हणतात की पाण्यात ठेवावं म्हणजे त्याच्यातली गरमी कमी होऊन जाते. त्यानंतर मी आंबा सोलून किसून घेतलेला आहे. मस्त पांढरा शुभ्र असा हा त्याचा किस तयार झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आणि तुम्हाला जर किसायचा नसेल तर तुम्ही त्याच्या फोडी करू शकता. तर methamba करण्यासाठी आपण गॅसवर पातेलं ठेवलेलं आहे. आता पातेल्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊया. साधारणतः एक चमचा ऑइल इतकं तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम करून घ्यायचं आहे, म्हणजे राईचा जो तडका आहे तो व्यवस्थित बसला पाहिजे. तर त्यामध्ये आपण एक चमचा राई घालून घेऊया. राई चांगली फुलायला लागलेली आहे, तुम्ही बघू शकताय. राईचा जो सुवास असतो तो या मेथांब्याला खूप छान येतो. आणि methamba म्हटल्यानंतर मेथी आलीच. तर आता आपण यामध्ये राई तडतडल्यानंतर मेथी घालून घेऊया. तर इथे मी एक छोटा चमचा मेथी घालून घेतलेली आहे. मेथीने खूप छान असा सुवास येतो आणि मेथी खमंग परतायची आहे, तरच तो सुवास तुम्हाला मेथांब्यामध्ये जाणवेल. कच्ची फोडणी ठेवायची नाही. आता लगेच त्यामध्ये थोडंसं हिंग, चवीपुरतं हिंग, मी इथे एक छोटा चमचा हिंग घातलेला आहे. आणि थोडीशी हळद घालूया. हळदीने खूप छान असा रंग येतो आणि ते सुद्धा आपण परतूया. गॅस आता मंद आचेवर करायचा आहे. जर तुम्ही गॅस हाय फ्लेमवर ठेवलात तर ते करपण्याची शक्यता असते. फोडणी बिलकुल करपून द्यायची नाही. जर फोडणी करपली तर मेथांब्याची चव आणि कलरसुद्धा बदलेल. आता फोडणी झालेली आहे, त्यामध्ये आपण किसलेला आंबा घालूया, म्हणजेच कैरी घालूया आणि व्यवस्थित त्यामध्ये परतून घेऊया. कैरी परतत असताना गॅस मंद आचेवर ठेवावा. गॅस मंद आचेवर ठेवल्याने कैरी लागत नाही. जर कैरीचा किस तळाला लागला तर करपटपणाचा वास मेथांब्याला येऊ शकतो आणि रंगही थोडासा चेंज होतो, म्हणून गॅस हा मंद आचेवर ठेवावा. तर आता कैरी परतून झालेली आहे. आता आपण यामध्ये दुसऱ्या जिन्नस घालूया. तर इथे दोन मोठे चमचे मिरची पावडर घालूया. तुम्हाला जर जास्त तिखट आवडत असेल तर तुम्ही जास्त घातलीत तरीसुद्धा चालेल, पण दोन चमचे हे पुरेसे होते. त्यानंतर चवीपुरतं मीठ घालूया. मी इथे एक चमचा मीठ घातलेला आहे.
ज्यांनी त्याने ज्याच्या त्याच्या चवीनुसार घालावा. सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करताना सुद्धा गॅसची आच आहे ती मंद आचेवरच ठेवायची आहे. तुम्ही बघू शकताय किती छान रंग यायला लागलेला आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता कैरीचा किस छान असा मिक्स करून झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता यावर आपण झाकण देऊन दोन मिनिटं शिजायला ठेवूया. किस असल्या कारणाने किस लवकर शिजतो. जर तुम्ही तुकडे करून घेतले असतील तर थोडा शिजायला वेळ जास्त लागतो, तर तुम्ही एखाद मिनिट वाढवू शकता. दोन मिनिटं झालेली आहेत, तुम्ही बघू शकताय खूप छान अशी वाफ आलेली आहे आणि कैरीचा किस शिजलेला आहे. जेव्हापर्यंत किस किंवा जे तुकडे तुम्ही घातले असतील ते शिजत नाही तेव्हापर्यंत त्यामध्ये गुळाचा पदार्थ घालायचा नाही, म्हणजे गूळ किंवा साखर घालायचा नाही. तर कैरीचा किस मस्त मऊ झालेला आहे, तुम्ही बघू शकताय. आता आपण यामध्ये अर्धा बोल होईल इतकं गूळ घालत आहोत. मी ज्या कैऱ्या घेतल्या होत्या त्या जास्त आंबट नव्हत्या म्हणून मी अर्धा बोलच घातलेला आहे. तुमची घेतलेल्या कैऱ्या जर आंबट असतील तर गुळाचं प्रमाण वाढवावं. आता हे सुद्धा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, तळापासून मिक्स करून घ्यायचं. जर तळाला लागलं तर पुन्हा करपण्याचा वास तुमच्या मेथांब्याला येऊ शकतो. तर गूळ घातल्या घातल्या मिश्रण थोडंसं पातळ होतं. आता हे सर्व मिक्स करून झालेलं आहे, तुम्ही बघू शकताय. गूळ घातल्यानंतर दोन मिनिटं गॅसवर शिजवून घ्यायचं आहे. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे, जास्त वेळ शिजवू नये. जास्त वेळ शिजवलं तर गूळ कडक होतो, म्हणजे त्यामध्ये जी कैरीचे किस घातलेला आहे ते सुद्धा कडक होऊन जाईल आणि methamba कडक कडक होईल. तर गूळ जास्त शिजवायचा नाही. तर तुम्ही बघू शकता methamba तयार झालेला आहे. तर हा methamba तुम्ही लहान मुलांना, मोठ्यांना, सगळ्यांना देऊ शकता. methamba करताना कडक कैऱ्याच घ्यायच्या. कैऱ्या पाण्यामध्ये ठेवून त्यांची उष्णता आणि त्यांवर असलेली धूल वगैरे साफ करून घ्यायची. किस करणार असाल तर थोडासा वेळ वाचतो, तुकडे केले तर थोडा वेळ जास्त लागतो. स्टोअर करताना तो व्यवस्थित सुक्या बरणी स्टोअर करायचा. गूळ घातल्यानंतर जास्त वेळ शिजवू नये. अशा काही टिप्स वापरल्या तर methamba नक्कीच वर्षभर टिकतो. आणि असं करून देखील तुम्हाला वाटत असेल की methamba टिकणार नाही तो, तर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवा, वर्षभर चांगला राहतो. तर तुमच्या घरात लहान मुलं असतील त्यांना तुम्ही ब्रेड जाम देत असाल तर तुम्ही जामच्या जागी हा methamba तुम्ही जाम म्हणून वापरू शकता. कधी कधी तुम्ही पोळीसोबत म्हणजेच चपातीसोबत हा methamba टिफिनला देखील देऊ शकता, खूप छान लागतो.
आणि मोठ्यांसाठी तुम्ही साईड डिश म्हणून जेवणासोबत देऊ शकता. एखाद्या दिवशी तुम्हाला लोणचं खायचा कंटाळा आला असेल तर तुम्ही मेथांब्याचा वापर जेवणासोबत करू शकता. तर असा हा लहान मोठ्यांना सगळ्यांना आवडणारा methamba तयार झालेला आहे. आणि methamba म्हटल्यानंतर अजून एक महत्त्वाची टीप म्हटली तर मेथी दाणे हे जास्त घालावे तरच तो मेथीचा खमंग सुवास असा येतो. तर आता थंड झाल्यानंतर methamba हा काचेच्या बरण्या बरणीमध्ये भरून ठेवायचा. तर बरणी घासून पुसून स्वच्छ करून उन्हामध्ये वाळवून घ्यायची. जर ऊन नसेल तर थोडीशी गॅसवर गरम करायची. गरम करताना काळजीपूर्वक गरम करायची, नाही तर ती फुटण्याची शक्यता असते. आणि मगच ती मगच त्यामध्ये तुम्ही methamba भरून ठेवायचा. जर गरम गरम methamba बरणीमध्ये भरला आणि बरणीचं झाकण लावलं तर तिथे वाफ तयार होऊन methamba खराब होण्याची शक्यता असते. शक्यता नाही म्हटली तर खराब होतोच, म्हणून methamba पूर्ण थंड झाल्याशिवाय बरणीमध्ये भरू नये. तर अशा प्रकारे methamba तयार झालेला आहे. रेसिपी आवडली असल्यास नक्कीच लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका. आणि अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.